आपल्या सगळ्यांना मनापासून या कार्यशाळेच्या निमित्ताने तुमचं स्वागत करतो, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो.
कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात कार्यक्रमात आहो. बोल तू. कार्यक्रमात हो.
कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत गेली अनेक वर्ष ज्यांचं संशोधन आहे, अभ्यास आहे, आपल्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये कुठल्या पद्धतीच्या वाणाचे असणारे पिकं त्या ठिकाणी आपण बियाण्याच्या रूपामध्ये त्याचा वापर केला पाहिजे, अधिकाधिक त्याचं उत्पादन त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचे असणारे अगदी सायन्टिफिकदृष्ट्या व्यवस्थित अशा पद्धतीचे असणारे मांडणी आणि मार्गदर्शन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
हां, नाही, किनवटला किनवटला कार्यक्रम. हां, नाही, काही नाही.
ही खरं म्हणजे तुमच्या आमची गरज आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण काय काळजी घेतली पाहिजे याच्या असणारी पूर्व सूचना सुद्धा या प्रसंगी कल्याणकर सरांनी दिलेला आहे. आपल्याच भागातील प्रगतशील शेतकरी गोपीनाथदादा पाटील यांनी एक शासकीय सेवेमध्ये चांगल्या पदावर नोकरी करत असताना त्या काळामध्ये कृषी एक पदवीधर असून म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण अशा पद्धतीचं आधुनिक पद्धतीची शेती त्या प्राप्त परिस्थितीमध्ये नवीन जुन्या काळातला आणि नवीन काळातला असणारा सा साधर्म्यता त्याच्यामध्ये करून अधिक अधिक आपली शेती चांगल्या पद्धतीची प्रगतशील कसं होईल अशा पद्धतीची त्यांनी जे काम गेले अनेक वर्ष या आपल्या भागामध्ये करतात, बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यांनी सुद्धा आपले विचार त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि याचा निश्चितच आपल्या सगळ्या लोकांना या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि मग या भागामध्ये मग केंद्र सरकार असेल की राज्य सरकार असेल, सरासर सगळ्या सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीच्या शासकीय अशा पद्धतीच्या असणाऱ्या योजना आपण राबवित आहोत, त्याचे आपण खऱ्या अर्थाने लाभार्थी आहोत. कमी अधिक प्रमाणामध्ये काही लोकांना मिळाल्या नसते, पण बहुतांश लोकांना त्याचा असणारा लाभ त्या ठिकाणी झालेला. नानाजी देशमुखांच्या जे भारतरत्न, ज्यांना देशाने भारतरत्न म्हणून त्यांना सन्मान केला, ते नानाजी देशमुख त्या कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या पद्धतीचं काम त्यांचं आहे. आणि त्यांच्या नावाने पोखरा नावाची योजना आपण या किनवट माहूर भागामध्ये मागच्या काळामध्ये राबवली. ते साधारणतः या किनवट तालुक्यामध्ये जवळपास पासष्ट गावं होते, माहूरमध्ये तेरा गावं होती. आता नवीन याच्यामध्ये जवळपास बेचाळीसच्या आसपास किनवटमध्ये, बत्तीसच्या आसपास मला वाटते माहूरमध्ये, असे ह्या सगळ्या गावांमध्ये ही योजना आपण राबवतो. आणि ह्या पोखराच्या माध्यमात सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीची कामं त्या ठिकाणी त्या काळामध्ये केलेली आहे. ते ठिबक सिंचनच्या संदर्भामध्ये आपण योजना लोकांना देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. अवजारांच्यासाठी असणारी जी बँक असते तशा पद्धतीचे त्याच्यामध्ये ट्रॅक्टर असेल, पेरणी यंत्र, मळणी यंत्र ज्याला म्हणतो आपण, ते सुद्धा आपण त्या ठिकाणी दिले. फळबागासाठी सुद्धा मदत केली आहे. जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस कोटी रुपये या योजनेच्या अंतर्गत आपल्या भागामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांना, लाभार्थ्यांना त्याचा असणारा मावेजा, ती लाभ आपण त्या ठिकाणी देण्याचा आपण या ठिकाणी मला वाटते आपण प्रयत्न केलेला. तीच योजना आपण आता अलीकडच्या काळामध्ये दुसरा तिसरा टप्पा तिसरा टप्पा मला वाटते आता किनवटमध्ये बेचाळीस आणि माहूरमध्ये बत्तीस ही गावं आपण त्याची निवडली, त्या ठिकाणी योजना आपण राबवणार आहे. तर बंधूंना, मला या ठिकाणी जास्त न बोलता एवढं सांगायचं आहे, आपल्यापैकीच असणारे जे काही शेतकरी आहेत ही प्रायोगिक तत्वावर म्हणण्यापेक्षा ते प्रॅक्टिकली शेतावर ते स्वतःहून ह्या सगळ्या गोष्टी हे प्रयोग त्यांनी केलेला आहे, त्याच्या सिद्धांत त्याला त्याचा लाभ मिळालेला आहे. की थोडंसं आपण आता अनुकरण केलं पाहिजे. दुर्दैवाने शासन आणि शासनाच्या स्तरावरच्या असणाऱ्या वेगवेगळ्या अनुदानित अशा पद्धतीच्या योजनेच्या भरोश्यावर मला वाटते गुरुजी, आपला जर सफर पुढे नेण्याचा जर आपण जर ही परंपरा जर कायम जर ठेवत राहिलो तर मला वाटतं भविष्य तुम्हाला मला चांगलं नाही. गोपीनाथ दादांनी अतिशय चांगली मांडणी या ठिकाणी केलेली आहे. आम्ही लहान असताना साधारणतः इथून पाच पंचवीस वर्षाच्या पाठीमागे जर आपण जर बघितलं तर सर्वसाधारण मग ते पाच एकर जमीन, अल्पभूधारक पाच एकर जमीनचा माणूस मालक असेल, दहा एकरचा असेल, ज्याच्याकडे जास्त शेती असेल, किमान तो मजूरदार जरी असला तरी चालेल, परंतु त्याच्या घरामध्ये एक दावण तरी असायची, किमान एक जनावर त्याच्याकडे किमान दादा त्या काळामध्ये असायचे. एखादी म्हैस असायची, एखादी गाय तरी असायची. त्याचं कारण जरी असू शकेल, त्यांना शेणाचा आणि याचा काही जरी नाता जरी संबंध नसला तर आपला ते आपल्या त्याला आपल्या मुलाबाळांना त्या ठिकाणी या दुभते जनावरांपासून चांगल्या पद्धतीचं दूध आपल्या पोरांना, आपल्या परिवाराला मिळेल अशा पद्धतीची त्या पाठीमागची त्यामागची उद्देश कदाचित त्या काळामध्ये असू शकेल. परंतु ही पाळायची शेळ्या तर कंपल्सरी त्या प्रत्येकांकडे त्या ठिकाणी असायची. आता म्हणून आपण शेळी पालनाचं केलं त्याच्यासाठी सुद्धा अनुदान देतो. म्हणजे शेळी पालन करत असताना आर्थिक सुबत्ता सुद्धा आपल्याकडे निर्माण व्हावी अशा पद्धतीचं त्या ठिकाणचं असणारी त्या पाठीमागची सरकारची भूमिका. म्हणजे जुन्या काळामध्ये ज्या गोष्टी आहेत ती पुनरावृत्ती आपण योजनेच्या रूपाने या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्याची अंमलबजावणी केलं पाहिजे अशा पद्धतीचं सरकारची त्या पाठीमागची जे भूमिका आहे, परत परत त्याला आता त्या काम आपण केलं पाहिजे अशा पद्धतीच्या शासनाला मग कार्यशाळेच्या रूपाने, शिबिराच्या माध्यमातून, आमच्या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून गाव पातळीवर प्रबोधन करू या काम या क्षेत्रामध्ये आपण काम केलं पाहिजे अशा पद्धतीचं मार्गदर्शन करावं लागतं. ही खरं म्हणजे तुमच्या आमच्यासाठी भरण आहे.
आपण जर हे दुर्लक्ष अशा पद्धतीचंच करत गेलो तर भविष्यामध्ये आपला असणारा शेतकरी आणि शेतीचे असणारं तुमचं आमचं नातं, आपल्या घरासमोर असणारी ही दुभती असणारी जनावरं, त्याच्यापासून होत असणारे आपले फायदे आणि त्या सगळ्या गोष्टी जर कालबाह्य झाल्या तर आपल्याकडे काहीच राहणार नाही. आणि म्हणून यासाठी सुद्धा आता अंतर्मुख होऊन आपण आता या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जसं की आता कृषी अधिकारी मुंडे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, मागच्या काळामध्ये पीक पीक विम्याच्या बाबतीमध्ये सरकारने एक रुपयामध्ये आपण पीक विमा त्या संदर्भामध्ये धोरण घेतले. मागच्या काळामध्ये अतिवृष्टी झाली, त्याचं असणारं विवरण सुद्धा दिलंय. त्या पीक विम्याचे पंचवीस टक्के प्रमाणे साधारणतः किनवट आणि माहूर भागामध्ये मला वाटते या नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त असणारा रक्कम पंचवीस टक्केच्या प्रमाणे काय होईना किनवट तालुक्यामध्ये आणि माहूर तालुक्यामध्ये जास्त आहे. आणि केवायसीच्या बाबतीमध्ये फक्त अतिशय अल्प शेतकरी शेतकरी म्हणजे ज्यांना ही योजना मिळते, जे लाभार्थी आहेत त्याची जबाबदारी त्यांनी हे केवायसी करून घेतलं पाहिजे. पण ओरड मात होते का आम्हाला योजना मिळालीच नाही. अरे बाबा, ते पैसे तुम्हालाच मिळालेत ना, इथल्या कृषी सहाय्यकाला मिळत नाही, कृषी अधिकाऱ्याला मिळत नाही, किंवा सरकार योजना देत असताना सरकारच्या त्याच्यामध्ये फार मोठा काही फायदा होईल अशातला घाट नाही. पण साधक बाधक आर्थिक संकटामध्ये असलेल्या आपल्या ह्या शेतकऱ्याला ह्या योजनेच्या माध्यमातून त्याला थोडीशी आर्थिक मदत झाली पाहिजे, त्याला आधार झाला पाहिजे, अशा पद्धतीची त्या पाठीमागची त्याची भूमिका आहे. आणि ही तुमच्या आमच्यासाठी असणारी योजना आहे, त्याची सुद्धा काळजी आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. केवायसी सुद्धा आपण ते करायला तयार नाही, ही अतिशय वाईट अशी गोष्ट आहे. पंचायत समितीच्या मार्फत, एम आर च्या मार्फत आपण मला वाटतं कल्याण दादा आता अलीकडे जनावर वगैरे ठेवण्यासाठी आपल्याकडे जागा नाही, हे नाही, अडचण, आता गोटे देण्याची योजना आहे आपल्याकडे. आपण गोटे द्यायला लागलो एम आर च्या अंतर्गत, ते सुद्धा मागायला काही हरकत नाही. परंतु मुख्यतः आपल्या शेतकऱ्यांचा आणि विशेषतः त्याच्या पाठीमागचा आपला प्रामाणिक असा हेतू असतो, एखादा गोटा मांडला, गोट्यापासून या ठिकाणी असणारे आपले जनावर किंवा बाकीच्या सुविधा देण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे, याची भावना सोबत घेण्यापेक्षा त्या गोट्याच्या पैशातून आपल्याला किती पैसे वाचतात याच्यासाठी आपल्याला जास्त असलेली धडपड त्या ठिकाणी आहे. कारण ही गोठा निर्माण करून त्या ठिकाणी चार दोन गायी, चार दोन म्हशी, अन्य अन्य दुभते जनावर जर त्या ठिकाणी जर ठेवल्या, ते चांगल्या पद्धतीचं असणारं दूध आपल्या मुलाबाळांना मिळेल. आणि ते दूध जास्तीचं घेत असेल तर बाजारामध्ये ज्या काही आपल्या हॉटेल्स असतील किंवा दुग्धनी संकलन केंद्र असतील त्या ठिकाणी आपण दूध पुरवठा करू शकतो. पर्यायाने आपल्या शेतकऱ्याला तो जोडधंदा त्या ठिकाणी मिळू शकेल. अशाही पद्धतीच्या पाठीमागं आपण आता थोडंसं बारकाईने त्या ठिकाणी बदल बघितलं पाहिजे. मग आता आमच्यासारख्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या किंवा शासनाचे प्रतिनिधी म्हणून काम करत असताना आमच्याकडून अपेक्षा असणं जरुरी आहे.
जे आमच्या सरकार म्हणून किंवा शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमच्याकडून अपेक्षा गरज असणं तुमची साहजिकच आहे, नाही अशातला भाग नाही. परंतु आम्ही त्याच मानाने तुमच्या पद्धतीमध्ये सगळं काम करत असताना विचार करतो. परंतु माझा एक दावा आहे, जोपर्यंत या देशामधला असंघटित अशा पद्धतीचा असणारा शेतकरी येतात तरी सुद्धा सरकार संघटित नसताना सुद्धा काही ना काही प्रमाणामध्ये या ठिकाणी देतेच. पण हे संघटितरित्या शेतीमध्ये आपण स्वयंभू त्या ठिकाणी होण्याचा जर प्रयत्न त्या ठिकाणी केला तर मला वाटतं आपण कुठल्याही शासनाच्या अनुदानाची किंवा बाकीच्या गोष्टीची गरज नाही. हे आपण मला वाटतं आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीचं एक शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून मला तुम्हाला विनंती आहे. मी क्रोधात्मक कोणाला सुद्धा शेतकऱ्याला लागेल अशा पद्धतीने माझं बोलत नाही, पण आपण समजून घेतल्या पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी. आता भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या मिळत असतील असं होणारच नाही. हा, आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आपण करावं अशा पद्धतीचे माझी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा आहे. आता एक पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन केलेलं आहे, त्याच्यामध्ये एकूण ह्या शेतीच्या बाबतीमधल्या ज्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीची पिकं, पिकांची लागवड, त्याच्यासाठी घ्यावयाची काळजी, त्याच्यावर कशा पद्धतीचे आपल्या पिकावर होणारे प्रादुर्भाव, त्याच्यावरचे जे काय ज्याला आपण फवारणी वगैरे करण्यासाठी जे काही मार्गदर्शन त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. आता मी कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर या स्टेप स्टॉलला भेटी दिल्या. अतिशय सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या आमच्या पूर्वसरीच्या म्हणजे आमच्या पूर्वजांनी हे प्रयोग सातत्याने त्या काळामध्ये केलेले आहेत. आपण नव्यानं करतो अशातला भाग नाही. जे आपल्या त्या जंगलामध्ये किंवा ह्या परिसरामध्ये शेतीच्या लगत बाजूला जे खरं म्हणजे मुकी जनावरे जे आहेत ते पाला पाचोळा ते खातच नाही. म्हणजे बेशरम असेल किंवा अन्य काही जे काही झाडं झुडपं असतील हे खातच नाही, पण हिरवेगार असतात. आणि ते कनेक्ट करून त्याला जर व्यवस्थित निचरा करून त्याच्यातून चाळणी करून चांगल्या पद्धतीचं पाणी त्याला जर आपण फवारणीच्या रूपामध्ये ते होणारे कीटकनाशक आणि ह्याचे प्रादुर्भाव रोखण्यासाठी त्याचा जर फायदा होत असेल तर त्याचा सुद्धा आपण केलं पाहिजे. ह्याला काय आपल्याला विकत घ्यायची गरजच नाही. जर आपल्या शेळीसाठी आपण जेव्हा आपण एखादी पेंडी किंवा जनावरांसाठी खाण्यासाठी चारा जेव्हा आणतो तशाच पद्धतीने न खाणारा ह्या वस्तू जर आणून आपण त्याला जर कंपोस्ट पद्धतीने त्या ठिकाणी केला आहे तर त्याच्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. असं त्या आता स्टॉलमध्ये पाहत असताना जे त्यांनी मार्गदर्शन करत असताना सांगितलेलं आहे. अतिशय चांगली कल्पना, फार काय त्याच्यामध्ये डोकं लावण्याचं काही कारणच नाही. जनावरांसाठी आता आता अलीकडे तर नवीन पद्धत सुरू झाली शेतकऱ्यांकडे. आता ट्रॅक्टर ट्रॅक्टर असल्यामुळे तर आता आपल्याला आवश्यकताच वाटत नाही जनावर वगैरे ठेवायची. म्हणजे आपण आपली असणारी नैतिकता, आपली असणारी जबाबदारी, जबाबदारीपासून आपण कुठेतरी दूर जातो आहोत. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी नेहमीसाठीच आपल्यासाठी संकट त्या ठिकाणी होत आहे अशी परिस्थिती आहे. या गोष्टीकडे सुद्धा आता शेतकरी म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी विचार करावा असं या या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विनम्र अशा पद्धतीची माझी विनंती आहे. खरं म्हणजे आज मला वाटतं आमच्या कृषी सहाय्यकांचं संप आहे, आंदोलन चालू आहे, साहजिक आहे. शेतकऱ्यांची सेवा करत असताना एक म्हणजे मुंडेंना म्हणालो एका कृषी सहाय्यकाच्या खिशाला काळी चिठ्ठी लागून होती, काय भानगड आहे बाबा? ते म्हणे यांचा संप आहे. संप असताना ती लोक नाही, शेतकऱ्यांशी यांचं असताना जिव्हाळ्याचं नातं आहे, तुमच्याशी तुमच्याशी समरस होऊन ही लोक काम करतात. त्यांच्या मागण्या घेऊन त्या ठिकाणी संप जरी असला तरी ह्या कार्यक्रमामध्ये आहे. साध्या त्यांच्या मागण्या आहे. महसूल महसूलचे जे काही तलाठी असतील, मंडल अधिकारी असतील, त्यांच्याप्रमाणे त्यांच्या लोकांची भरती झाली पाहिजे अशी त्याची एक मागणी आहे. त्यांना मला वाटतं लॅपटॉप दिलाय आमच्या त्या तलाठी लोकांना. तलाठी कशासाठी लॅपटॉप वापरतात मला आताच कळालं. आता विचारतो बाईला जाऊन काय आहे ते लॅपटॉप कशासाठी. हे त्या लॅपटॉप मिळालं पाहिजे. आणि जे पद असते, जसं आता कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक आहे, ते कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी अशा पद्धतीचं पदनाम सहाय्यक ऐवजी त्याला कृषी अधिकारी असं नाव मिळालं पाहिजे, असे मला वाटतं. तीन चार मागण्या घेऊन आपण हे संप या ठिकाणी करतायत. हे सगळं करत असताना शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर या ठिकाणी कार्यशाळा होते म्हणून आपण त्या ठिकाणी राहिलं पाहिजे या भावनेने आपण सगळे या ठिकाणी आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करतो. हा विषय निश्चितच एक कार्यकर्ता या नात्याने शासनाचा प्रतिनिधी म्हणून हा या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळाल्या पाहिजे सुविधा, यासाठी निश्चितच त्या ठिकाणी शासन स्तरावर प्रयत्न करेल, एवढं कृषी सहाय्यकांना या ठिकाणी शब्द देतो. दुसरं अतिशय महत्वाचं म्हणजे या ठिकाणी मुंडे साहेबांना मी म्हणत होतो, आता जे पेरणीचा हंगाम आता सुरू होणार आहे, पावसाळा सुरू होणार आहे, ज्या ज्या कृषी केंद्र आहेत त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे असणारे बियाणं आपण खरेदी करणार आहोत, त्याची सुद्धा आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे. काळजी घेत असताना सर्व कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील, जे काही आपले नोडल अधिकारी नेमलेले असतील, ही सगळे लोक तुम्हाला त्या ठिकाणी मदत करणार आहे. पण हे सगळं करत असताना त्यांनी जे त्यांनी कुठल्या दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण हे पेरणी केली पाहिजे, पाण्याची आपली प्रतवारी किती आहे आणि केव्हा आपण हे पेरणी योग्य पद्धत अवलंबली पाहिजे, अशा काही सूचना ही कृषी विभागातले आपले सगळे अधिकारी लोक आपल्याला सांगतील, तेव्हा आपण ही पेरणी केली पाहिजे, ज्याच्यामुळे आपलं त्या बियाण्याचं नुकसान होणार नाही आणि उगवण त्या काळामध्ये व्यवस्थित होऊ शकेल याची काळजी घ्यावी. दुसरी आणखी सगळ्यात महत्वाची कुठली ती नेहमी जी ओरड होते, शासनाचे जे काही निर्देश आहे, शासनाचे जे काही सूचना आहेत त्यानुसार कृषी केंद्राच्या माध्यमातून आपण युरिया खत वगैरे देतो, त्याच्यासोबत त्या दुकानदाराला अन्य बाकी शासनाचे प्रोडक्शन असणारे जी काही खतं आहेत ती सुद्धा त्यांना कंपल्सरी देण्याचं सरकारने त्या ठिकाणी म्हणण्यापेक्षा कंपन्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर बंधन घातल्यामुळं आता थोडीशी त्या कृषी कृषी केंद्रांच्या लोकांची सुद्धा त्या ठिकाणी अडचण होते. त्याही गोष्टी थोडासा समजून घेतलं पाहिजे. दुसरी मला वाटतं याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर कुठली अडचण असेल, मला बरेच लोक येऊन तक्रार करतात की निर्धारित जे युरियाची जी किंमत आहे त्याच्यापेक्षा वाजवीचे पैसे आपले कृषी केंद्राचे लोक त्या ठिकाणी घेतात, दुकानदार घेतात. हे जेव्हा मी माहिती घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलंय ते शासनाची पुरवठा करण्यासाठी जे काय ट्रान्सपोर्टिंग जे आहे त्याला मला वाटते पिरियड काला म्हणजे अंतर दिलेलं आहे. जिथून आपल्याला ट्रान्सपोर्ट करण्यासाठी जे एरिया आहे साठ ते पासष्ट किलोमीटरचा तो काय डिस्टन्स, बरोबर आहे, त्यापर्यंत आहे. आणि किनवटकडे मला वाटतं तशा पद्धतीची कुठली व्यवस्था नाही. आणि साठ किलोमीटरच्या नंतरचा जो काय ट्रान्सपोर्टिंगचा आहे ती इथल्या असणाऱ्या परिसरातल्या आपल्या दुकानदारांना मला वाटतं ते सगळं करावं लागतं. आणि मग हे ट्रान्सपोर्टिंगचा चार्जेस एखादा पाच पंचवीस रुपये जास्तीचं ते दुकानदार जर घेत असतील तर मला वाटतं काही चुकीचं नाही. आणि मग उद्या जर दुकानदारांनी ठरवून टाकलं की आता आपल्याला ट्रान्सपोर्टिंगला मिळत नाही आणि आणखी तिथून जर आपल्याला पुरवठा होत जरी असलं तर हे बाकीच्या भानगडी करण्यापेक्षा, तक्रारीला समोर जाण्यापेक्षा आपण नाही आणलं तर काय होणार आहे, असं हे शेतकऱ्यांना दुकानदारांनी ठरवलं तर शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी नुकसान होईल. परंतु कृषी विभागाला माझी विनंती आहे, केवळ ट्रान्सपोर्टिंगचं कारण सांगून जास्तीचं शेतकऱ्यांची पिळवणूक होऊ नये याची सुद्धा काळजी घेणं आपण गरजेचंच आहे. कारण ते सांगू शकतील नाही याच्यातला भाग नाही आणि ही जबाबदारी आहे. आणि या सगळ्या गोष्टीकडे सुद्धा कृषी विभागाने आता बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, अशा पद्धतीचे असणारे माझी सूचना आहे. आणि दुसरं अतिशय चांगल्या पद्धतीचा असणारा कार्यक्रम थोड्या रखरखत्या उन्हामध्ये मला वाटते परवालाच या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सागे साहेबांच्या अध्यक्षतेखाली ही आपली बैठक खरीप हंगाम पूर्व या संदर्भात शेतकऱ्यांची बैठक जिल्ह्याच्या स्तरावर झाली. आता संपूर्ण राज्यभरामध्ये अशा पद्धतीची बैठक तालुक्याच्या स्तरावर तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन आमच्या सगळ्या कृषी कृषी विभागाच्या लोकांनी हे कार्यक्रमाला समोर जावं, परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधावा, त्यांच्या अडचणी समजून घ्यावा, शासनाच्या योजना त्यांना समजावून सांगावा, त्याच्यामध्ये आणखी काय बदल करून अधिक अधिक जास्ती न्यायबुद्धीने आपल्या लोकांना कशी मदत करता येईल अशा पद्धतीची व्यवस्था सुयोग्य पद्धतीने आपला शेतकरी आर्थिक आणि सगळ्याच बाजूने तो भक्कम कसं होईल यासाठी प्रयत्न झाला पाहिजे, अशा पद्धतीची सरकारची असणारी त्या पाठीमागची भूमिका आहे. त्याला अनुषंगानं आजचा असणारा ही कार्य या सकाळी संपन्न होते आहे. आणि मग कार्यशाळा अतिशय सुंदर पद्धतीनं त्या रखरखत्या उन्हामध्ये या ठिकाणी आमच्या कृषी विभागाने आयोजित केलेला आहे. आपणही शेतकरी म्हणून या ठिकाणी आपल्या हितासाठी होत असणाऱ्या कार्यकाळ कार्यशाळेसाठी मान्यवर प्राध्यापक मंडळी, जे अनुभवी, जे प्रत्यक्ष शेतकरी शेतामध्ये काम करून या सगळ्या उत्पादन मिळून त्या ठिकाणी स्वतःचं नाव केलेलं आहे. मला तर खरं म्हणजे आमच्या नंदकिशोर गायकवाडांचं अभिनंदनच केलं पाहिजे. आता हे युपीएससी एमपीएससी मोठा अधिकारी व्हायचं स्वप्न सोडून देऊन माळ राहणार या माणसाने आंब्याच्या झाडं लावलं. मला वाटायला लागलंय शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आपलं होय बाबा, माझ्याकडे पाडात बरंच जमीन आहे दादा. हा, आता हे प्रयोग करा करायला हे सोपं सोपं प्रयोग दिसायला लागले. काल मी सायंकाळी सहा साडेसात वाजता एक छोट्या माझ्या पोराने एक व्यवसाय म्हणजे व्यवसाय म्हणण्यापेक्षा एक पंपाचं थोडंसं काम सुरू केलंय त्या शेतात. मी कधी शेतात गेलोच नाही, ते काय करायला तर मी गेलो तिथं त्या शेतामध्ये. आणि आमच्या कृषी विभागाच्या म्हणण्यापेक्षा आमचे हे जलसंधारण विभागाच्या लोकांनी त्या नाला सरळीकरणाचं काम चालू होतं. ते नाला सरळीकरण सगळं माहिती घेत घेत असताना आणि मसाला याला पाणी जर व्यवस्थित सोडलं तर आपली ही पडीत असलेली शेती काहीतरी व्यवस्थित होईल ना, हिरवळ होईल ना चांगल्या पद्धतीची. बसल्या बसल्या माझ्या डोक्यात सुचलं, कारण आमच्याकडे गुरुजी आता ते हे जसं युपीएससी एमपीएससी तसं कॉम्पिटिशन जास्त आहे, तसं आमच्याकडे कॉम्पिटिशन गुरुजी जास्त झाले बरं का. आता हे आमचं राजकारण काय जनमताच्या भरोश्यावर जरी असलंय, समाज व्यवस्थेच्या आणि समाजाच्या अनुषंगाने जरी आमचा प्रवास पुढचा असलाय तर आमच्या क्षेत्रामध्ये आता व्यापारीकरण झालं. आम्हाला इथं जास्त गुंतवणूक करावं लागायले आणि ते गुंतवणूक करण्याची ज्याची पात्रता नाही ते काय राजकारणामध्ये जास्त पडून झाला करू शकत नाही, अशी परिस्थिती नाही. आणि त्या गुंतवणूकच्या क्षेत्रामधला लीन असल्यामुळं आम्हाला आमचं असणारं भविष्य अंधकारमय दिसते. ते त्याच्यामुळं जसं आमच्या नंदकुमारने व्यवसाय सुरू केलाय, थोडं तर माझ्याकडे पाच पन्नास एकर जमीन मी तर घेतलीच नाही, पण सातबारा आहे. आता बापाने कुठे कुठे ठेवलं ती जमीन हुडकून काढून त्याची व्यवस्था आपण करावं असंही माझ्या डोक्यात सध्या कालपासून सुरू झालंय. आणि आजच्या मेळाव्यामध्ये गुरुजीला आणि बाकीच्यांना मला ऐकून समाधान झालंय. किमान आता तसं तर गुरुजी आम्हाला योग्य नाही.